हा हा नाही ना परवडत.
दूध व्यवसाय करताना तुम्ही परवडतो का? का बरं?
दुधाला बाजार नाही, कांडी लई महाग झालेली आहे, कसं काय परवडेल?
हां, किती बाजार किती बाजार पाहिजे
बाजार पन्नास रुपये.
लिटरला?
मग
मग आता तर सरकारने दूध संघाने बा बाजार तीन रुपयाने अजून कमी केलाय.
मग काय करायचं शेतकऱ्यांनी? गोठ्यात लोकांना राबायला लागते चार वाजल्यापासून, बागात परवडत नाही.
हम्म.
काय करायचं शेतकऱ्यांनी? गाय विकायची पाळी येते ना,
तर तुम्ही विकले तरी त्यांच्याकडे दूध जेवढं जायचं तेवढं जाते, ते तयार करतात दूध,
ते करतात. मग त्यांनी सांगायचं ना गोठ्याने.
तयार करतात दूध, ते जनावराचं नाही काढते, डायरेक्ट तयार करतात दूध पावडरी टाकून. चालेल का पोरा बाळांना तुमच्या?
कसं काय चालेल ते? पोरं बाळांना कसं काय चालेल? रोगराई आजार येतो का नाही?
हम्म. ते असे तर पकडतात ना या ठिकाणी.
कसं काय मग ती पकडी जाय, पण लेकरं काय लहान लहान लेकरं असते, आता आजार येतो त्यांना, मग कसं काय?
हम्म. मग आता जर आत- अजून तीन रुपये उतरवल्यावर काय करणार तुम्ही?
आता काय करणार आहे आता शेतकरी? काय करणार आहे त्याला?
हे?
उपाशी मरायचं आम्ही कष्ट करून,
शेतकऱ्याला कोण वालीच नाही, वालीच नाही.
परवडत नाही शेतकऱ्याला. कोण वालीच नाही, कोण आहे शेतकऱ्याला वाली? चार वाजल्यापासून कामं करायची, राब राब राबायचं, शेण काढायचं, गुरांना खादट आणायची. खादट किती मागे.
जय शिवराय. अ, तीन दिवसा तीन किंवा चार दिवसापूर्वीच आपल्याला एक आ- अतिशय न दुःखाची अशी बातमी अ, दूध दूध उत्पादक गवळ्यांसाठी म्हणावी लागेल. अ, इलेक्शनचा निकाल लागल्याबरोबरच वारणा, राजहंस व गोकुळ ह्या दूध स सहकारी दूध संघाने अ, प्रति लिटर तीन रुपयाची कपात अ, पूर्ण महाराष्ट्रातल्या जे संकलन होतं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे सरकार व दूध संघ शेतकऱ्यांच्या इलेक्शन झाल्याबरोबर मानगुटी बसलेला आहे, त्याच्यामुळं शेतकरी पूर्णपणे दूध गवळी नाखुश झालेले आहेत.
माझे नाव अ, विक्रम गाबाजी सोलाट, गोंधळावाडी, शिंदेमाळा, राहणार शिंदेमाळा.
आता यांनी सांगितलं की दुधाचे जे खरेदी अं, किंमत आहे त्याच्यामध्ये तीन रुपयाची कपात काही संघांनी केलेली आहे.
हं.
काय सांगता येईल तुम्हाला खर्च आणि उत्पन्न याची हातमिळवणी होते का तुमची?
हे धंदा तसं पाहिलं तर अ, परवडत नाहीच आहे, पण आता दुसरं काय करावा म्हणून बुवा हा धंदा. शेताला हमीभाव नाही, अवकाळी पाऊस हे ते, आणि धंदा करणंसुद्धा हा खूप अ, आता अ, अडचणीचा विषय झालेला आहे.
काय खर्च असतात?
खर्च व सर, खर्च बघायचा म्हणला तर अ, गायांना गोळीपेंड लागते, सरकी लागते, खुराक लागतो, परत अ, त्यांना मक्का लागते, चारा गजरास गवात ते सगळं पाहता ताळमेळ जुळत नाही अजिबात.
किती दूध जातं तुमचं महिन्याला
आपल्याला महिन्याला ना पर डे दूध जातं ऐंशी ते नव्वद लिटर दूध जातं.
रोजचं? किती गाय?
आपल्याकडे बारा बारा गाय आहेत, बारा गाय आहेत, दोन बैल आहेत, वासरं आहेत.
बारा गाय.
त्यात
मग ऐंशी ते नव्वद लिटर दूध जातं, त्याला काय भाव मिळतो?
ऐंशी नव्वद लिटर दूध जातं, त्याला भाव मिळतो सव्वीस पंचवीस सव्वीस रुपये असा भाव मिळतो.
मग तोंड मिळवणी होते खर्चाची?
तोंड मिळवणे काहीच नाही शिल्लक राहत, आमची मजुरी सुद्धा सुटत नाही. असं वाटतं हा धान गाया विकून कुठं तरी कामाला गेलेलं बरं, असं हे धंद्याचं हे झालेलं आहे.
ताई काय सांगाल, हे म्हणतात की हा व्यवसाय परवडत नाही, तुमचं काय म्हणणं
तसं नाहीच परवडत व्यवसाय. सुग्रास महाग झालंय. म्हणजे बाकीचं हे पण मा खादटी घ्यायला गेलं ते पण महाग बसत.
खोराकाचे बाजार आज सतराशे रुपयाला कांडी बी घ्यावं लागते, दोन हजार रुपयाला सरकी. भुसाचे बाजार वाढत चाललेत.
वालवण करा.
गायांना आजार आहे, ताप आला, मस्टर्ड झाला, डॉक्टरचं वेगळंच राहतं खर्च.
नाही का?
पर लंपीसारखा आजार आता हे झाला आहे, ते लंपी खरकुताच्या आजारामध्ये आमचे गाय गेली, बैल गेला, तर मग काय शिल्लक राहिलं? काहीच शिल्लक राहत नाही. पण आता हे आम्ही व्यवसाय केला आहे, आता काय दुसरं तरी काय करणार?
आहे? दिवसभर किती राबावं लागतं इथं?
दिवसभर सकाळी चारलाच उठावं लागायचं, थंडी नाही बघायची, पाऊस नाही बघायचं, ऊन नाही बघायचं. सकाळी उठणं, शेजारी माहीत झाले तरी त्यांना चारा आणण्याचे, खायला घालण्याचे, कुठं जाता येत नाही, राहता येत नाही. सासरवाडीला जायचं म्हणलं तर बायकोला घेऊन जायचं, परत संध्याकाळी घेऊन यायचं, त्यांना दूध काढण्याचे, खायला घालण्याचे. बाया माणसांना कुठं मुक्कामी राहता येत नाही.
तुम्ही दोघंही दिवसभर गोठ्यात?
दिवसभर आम्ही गोठ्यातच असतो. सकाळचं दूध क सकाळचं उठणे, दूध बी चारा शेण काढणे, परत खादड जायला खादड आणणे, स दुपारी तास दोन तास मोकळे असतात तेवढ्यातच परत तीनला परत चालू होतं.
आता हे तीन रुपये कपातीचं जे चाललंय ते जर झालं तर शेतकऱ्यांची म्हणजे दूध उत्पादकांची परिस्थिती काय असेल?
परिस्थिती खूपच दूध उत्पादनाची अवघड होणार आहे. ज जनावर विकल्याशिवाय पर्याय नाही. मग
शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रमोद खांडगे यांनी आता इशारा दिलाय की जर अशा प्रकारचं आपल्याकडे पण झालं तर मोठ्या प्रकारचं आंदोलन इथं उभं केलं जाईल.
जनावर हां, नक्कीच त्यांच्या यांना आम्ही सहमत आहे, कारण काहीच हे परवडत नाही. आम्ही सुद्धा सगळे शेतकरी एका जुटीने आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
सर्व दूध संघाचा अंकुश ठेवण्याचं काम हे महाराष्ट्र शासन बघत असतं. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा ब्लेम टाकून आपला अंग काढून घेण्याचा प्रयत्न जर शासन करत असेल तर शासनाच्या विरुद्ध, दूध संघांच्या विरुद्ध अतिशय आक्रमकपणे आंदोलन केलं जाईल, हे त्यांनी नोंद घ्यावी. अखिल भारतीय शेतकरी संघटनेच्या वतीने मी पुणे जिल्ह्याचा प्रतिनिधी या नात्याने मी तुम्हाला इशारा दूध गवळ्यांच्या वतीने देत आहे. त्याच्यामुळं तात्काळ हा तीन रुपये कपातीचा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, हीच तुम्हाला शिवजन्मभूमीतून प्रार्थना वजा सूचना करतो.